घरचा तंत्र या चॅनलमध्ये मित्रांनो सर्वात स्वागत आहे. आज बघा एक माळ आहे, हिचं बघा बघून घ्या, आधी ओळखून घ्या. स्फटिक मणी म्हणतात अशी बघा ओरिजिनल माळ आहे, आधी ओळखून घ्या कशी आहे, कारण डुप्लिकेट आणि ओरिजिनलमध्ये बघा असा फरक आहे. ही एकदम कलर बघा एकदम दुधासारखा पांढरा शिपट आणि हातात धरलेलं असे थंडगार मणी पडतात. पहिली ह्याची ओळख म्हणजे थंडगार माळ राहते. तर पहिले ह्याचा उपयोग तुम्हाला सांगतो मित्रांनो. तुम्हाला माळ जर धारण केली तर शनिदोष असेल तर शनिदोष निघून जातो, शनिदोष निघून जातो, चंद्रदोष असला ती निघून जातो. तर ही माळाचं मन काय करतं म मित्रांनो, सोमवारी धारण करायची. सोमवारच्या दिवशी ह्याची पूजापाठ म्हणजे पंचामृतानं धुवून ह्याचे धारण सोमवारी करायची. आणि दुसरी गोष्ट, माळ जर धारण केली तर तो दारिद्र्य असेल ती दारिद्र्य असलं तरी ती निघून जातं. स्फटिक माळाचे लक्ष्मी वृद्धी, लक्ष्मीसाठी तुम्ही ह्याचा जप केला तर एकदम चांगल्या प्रकारे काम करते स्फटिक माळ. दुसरी गोष्ट मग मित्रांनो, पुरुषासाठी स्त्रियासाठी शरीरामध्ये उष्णता जर असली तर शरीरात ही थंडावा निर्माण करते मित्रांनो, कारण एक थंड आहे. तर दुसरी गोष्ट मित्रांनो, एखाद्याला सारखा शरीरामध्ये थंड हडिताप असेल, हडितापामुळे सारखा पित्त विकार, शरीर गरम राहणे, ही जरी काही दिवस वापरले ती पण विकार निघून जाते मित्रांनो. दुसरी गोष्ट बघायला असं आलेलं आहे, तर एखाद्या ही जर माळ जास्त दिवस वापरली तर एखाद्या माणसाला बाहेरची बाजू भूत भैरवासा प्रेतबाधा ह्याच्यापासून मुक्तता भेटते मित्रांनो. ती जर काही दिवस वापरली भूत भैरवासा प्रेतबाधा, मनानं काय आलेल्या गोष्टी मनानं काही एखाद्या आहेत त्या ती निघून जाते मित्रांनो. एकदम साधा आणि सोपा उपाय आहे बघा, आणि एकदम स्फटिक ओळखण्याचं जर म्हणलं तर भरपूर लाभ आहेत. ह्याची माळ बघा अशा प्रकारे एकदम कलर बघा ह्याचा कसा आहे. आणि दुसरी जर तुम्ही ह्याला थंडवा आणि एकदम दुधासारखा थंड आहे, असं हातात धरलं की गार लागतं. जसं आपण बर्फ एखादा धरल्यावर कसं गार लागतं तशा प्रकारे बघा हे असे. आणि ओरिजिनल ओळख वस्तू ओळखायची एक मित्रांनो खासियत असते. बघा हो का, ही ओरिजिनल एक सुलेमानी हकीकचं एक कडं आहे. तरी सुलेमानी हकीकचं एक कड्याचा असा वापर आहे मित्रांनो. राहू, शनी, केतू या तिन्हीचा ह्याचा वापर होतो. आता काल आपल्याला एक जणांना पुण्यातून आणून दिलेलं आहे, एक जणांना भेट म्हणून. बघा ही एकदम ओरिजिनल मनी आहे. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. आणि हे जरी वापरलं तर ह्या कडेवर मित्रांनो जादूटोणा चलत नाही. तुमच्यावर काही संकट यायचं असलं तर ह्याच्यातला मनी एखादा फुटला जातो आणि ती संकट टळल्या जातं. म्हणून ही सुलेमान हकीक घालताना आपला असे डाव्या हातात घालायचा. सुलेमान हकीकचं मी प्रत्येक वेळेस व्हिडिओमध्ये दाखवीत जाईन. बघा असं मी घातलेलं आहे. हे बारीक स्टोन आहेत मित्रांनो, मोठे भेट भेटतात असे आपल्याला पाटलाने मोठे स्टोन दिलते, पण ते काढून ठेवलेत आणि हे बारके घातलेत. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा मित्रांनो, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. परत आपण दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये लवकरच भेटू मित्रांनो. चला नमस्कार, राम राम.